जे निमंत्रित आहेत याच्या व्यतिरिक्त जर कोण असतील तर त्यांनी कृपया थोडंसं बाहेर बसायचं.
एक खुर्ची देसाई जास्त गोंधळ करू नको.
देसाई, हो, देसाई साहेब, हो.
इंडिया आघाडीच्या
मकानदार.
इंडिया आघाडीच्या अ, या बैठकीला उपस्थित सन्मान्य
जे निमंत्रित आहेत याच्या व्यतिरिक्त जर कोण असतील तर त्यांनी कृपया थोडंसं बाहेर बसायचं.
एक खुर्ची देसाई जास्त गोंधळ करू नको.
देसाई, हो, देसाई साहेब, हो.
इंडिया आघाडीच्या
मकानदार.
इंडिया आघाडीच्या अ, या बैठकीला उपस्थित सन्मान्य
थांबा.
दोन्ही नाव.
अरे बूम जरासं खाली घ्या की.
साहेब, बैठक बैठक नुकतीच पार पडलेली आहे. काय झालं या बैठकीमध्ये?
नाही, कोल्हापूरमध्ये इंडिया आघाडी म्हणून आम्ही एकत्र बसतच असतो, परंतु सुदैवानं काल आदित्य अ, ठाकरे जे आले असल्यामुळं त्यांच्याबरोबर कोल्हापुरातल्या स्थानिक इंडिया आघाडीची बैठक झाली आणि त्यामध्ये मॅनिफेस्टोमध्ये काही विषय यावेत का किंवा एकूणच लोकसभा आणि विधानसभेच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं पुढे जावं या संदर्भात अत्यंत अ, चांगली चर्चा झाली. काही सकारात्मक अ, सूचना काही घटक पक्षांच्या लगत मनरेगाच्या बाबतीत असतील, शिक्षणाच्या बाबतीत असेल आणि मला वाटतं एक चांगली पॉझिटिव्ह चर्चा आज आम्हाला या बैठकीमध्ये झाली. Thank you.